Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, अ, आज आपण आलोय Vita पोलीस स्टेशन इथं. आज आपण बघतोय की वाहनांची अ, प्रचंड वाढती संख्या आणि त्यामध्ये पोलीस वाहतूक पोलिसांवर पडलेला प्रचंड ताण, यामध्ये हे Vita पोलीस वाहतूक सुरक्षित ठेवण्यासाठी किंवा सुरळीत ठेवण्यासाठी अ, ताकदीनं प्रयत्न करतायत. अशा वेळी एक नवीन समस्या अ, लोकांच्या समोर येते, ती म्हणजे की परिसरातील सगळे साख साखर कारखाने आता सुरू झालेले आहेत आणि त्या कारखान्यांच्याकडे जाणारे ट्रॅक्टर्स आहेत ते मात्र कुठलाही वाहतुकीचा नियम पाळत नाहीत असं निदर्शनास येते आणि लोकांच्या तक्रारी आहेत. त्यावर Vita पोलिसांनी अ, मात्र अ, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याचा अ, संकल्प आणि आजपासून जे त्यांनी अ, सांगितलेलं आहे. आपण आता Vita पोलीस स्टेशनला आलोय, साहेबांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात की नेमकं कशा पद्धतीची कारवाई असेल, नेमकं काय सांगाल?
नमस्कार. आपल्या माध्यमातून मला सर्व Vita अ, पोलीस ठाणे हद्दीतील जेवढे बी कारखानदार आहेत आणि ऊस वाहतूक करणारे ऊस मालक चालक आहेत त्यांना सूचित करायचं आहे. सध्या अ, ऊस कारखानदार सर्व कारखाने सुरू झालेले आहेत, ऊसाचा हंगाम सुरू झालेला आहे आणि ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर्स आणि बैलगाडी याची वाहतूक Vita पोलिसांच्या हद्दीमधून मोठ्या प्रमाणात होत असते. सध्या Vita ते दहिवडी अशा राष्ट्रीय महामार्गाचं सुद्धा अ, काम अ, मोठ्या गतीनं चालू आहे. त्यामुळं सदरचा रस्ता हा पूर्णपणे उखडलेला आहे. अशातच ऊस ट्रॅक्टरचं वाहतूक करणारे जे अ, मालक चालक आहेत त्यांनी काही सूचनांचं, काही वाहतूक नियमांचं पालन केलं पाहिजे, तर ते करताना अद्यापही आपल्याला दिसत नाही. यापूर्वी आम्ही माननीय प्रांतसाहेबांच्या अ, कार्यालयामध्ये सर्व ऊस वाहतूक कारखानदार प्रशासन आहे, त्या प्रशासनाची आम्ही मीटिंग आयोजित केली होती. त्यांना त्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या होत्या. त्या सूचना देऊनही सदरचे ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर चालक मालक आणि बैलगाडी मालक चालक जे आहेत ते त्या सूचनांचं पालन करताना दिसून येत नाही आहेत. त्यामुळे अपघात आणि वाहतुकीची कोंडी ही समस्या मोठ्या प्रमाणावर जाणवत आहे. त्यामुळे या आपल्या माध्यमातून आम्हाला व कारखाना प्रशासन आणि वाहतूक करणारे चालक मालक यांना पुन्हा एकदा काही सूचना आम्ही देतोय, त्या सूचनांचं त्यांनी पालन करावं. त्या त्यामध्ये ट्रॅक्टर किंवा बैलगाडी त्यामध्ये ऊस भरल्यानंतर पाठीमागं त्यांनी रिफ्लेक्टर लावणं अतिशय बंधनकारक आहे आणि ते त्यांनी लावावं असंही आम्ही सूचित करत आहोत. सदरची वाहतूक करताना वाहनं ही रस्त्याच्या डाव्या बाजूनेच चालवावीत, रस्त्याच्या मधोमध चालवू नयेत. वाहनामध्ये ऊस भरताना तो जास्त क्षमतेने ऊस भरू नये. वाहतुकीदरम्यान मोठ्या आवाजात ट्रॅक्टरवर गाणी लावली जातात, त्यामुळे पाठो पाठीमागून येणारे वा वाहन असतंय, त्या वाहनाला हॉर्न दिला, साईड देत नाहीत, काही त्यांना ऐकायला जात नाही आहेत. त्यानंतर ट्रॅक्टर चालक जे आहेत ते कानात हेडफोन लावून गाणी ऐकत असतात, त्यामुळे त्यांना काहीही समजत नाही. आपल्या पाठीमागून गाडी कुठली आली, आपल्या पुढून कुठली आली, साईडून कुठून येत आहे, काही त्यांचं दुर्लक्ष असते, तर त्यांनी त्या गोष्टी करू नयेत. रस्त्याच्या कडेला अशी वाहतूक जी करणारे ट्रॅक्टर्स आहेत, बैलगाडी आहेत, त्यांनी रस्त्याच्या कडेला धोकादायकरित्या वाहन आपले स्वतःचे उभे करू नये. वाहतुकीदरम्यान जर ऊस पडला तर त्यामुळं दुचाकीस्वार हे त्या ऊसावरून जाऊन घसरून वाहतूक अपघात होत असतात, त्यामुळे तसा ऊस पडणार नाही या पद्धतीनं ते ऊस ट्रॅक्टरमध्ये भरून तो तसा बांधला पाहिजे. ऊस करणाऱ्या ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनातून प्रवासी वाहतूक कुणीही करू नये अशा, आणि गाडीचा वेग जो आहे तो मर्यादित ठेवावा. ह्या सूचना आहेत, ह्या सूचनांचं पालन सर्व वाहतूक ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर, ट्रक, ट्रॉली व बैलगाडी या चालकांनी मालकांनी त्याचं पालन करावं अशी आम्ही आपल्या मार्फतीनं सर्वांना विनंती करीत आहोत. आणि अपघात टाळावेत, वाहतूक कोंडी टाळावी याकरता Vita पोलीस स्टेशन आणि Vita वाहतूक विभाग पूर्णपणे सक्षम आहे. कुठलीही अडचण येणार नाही. जय हिंद.
स- समजा अ, जर Vita पोलीस हे शहरापुरते मर्यादित अ, आहेत, परंतु शहराच्या बाहेरच्या बाजूला जर असं सर्वसामान्यांच्या निदर्शनास आलं, असं जर चुकीच्या पद्धतीनं अ, ऊस वाहतूक होत असेल आणि त्यांनी जर तुम्हाला फोन केला तर कारवाई अ, कशी होणार, म्हणजे होईल का?
नक्कीच होईल.
अ, Vita शहरापुरते जरी वाहतूक शाखा जरी असली तरीही ज्या ज्या ठिकाणी वाहतुकीची समस्या उपलब्ध झालेली आहे त्या त्या ठिकाणी Vita पोलीस स्टेशन आणि Vita वाहतूक विभाग हे त्या ठिकाणी जाऊन त्या वाहतुकीचं समस्या निराकरण केलेलं आहे आणि करत राहील.
आपण बघतोय की अ, Vita पोलिसांनी अ, सरळ सरळ सांगितलेलं आहे की अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं जर एखादं अ, ऊस अ, वाहक वाहन असेल तर ते अ, चुकीच्या पद्धतीनं जर जात असेल आणि सर्वसामान्यांच्या नजरेत जर ते आलं तर त्यांनी Vita पोलिसांशी संपर्क साधावा, म्हणजे त्यांनाही अ, त्या वाहनांवरती कारवाई करण्यासाठी मदत होईल. आणि आजपासून मात्र अ, Vita पोलीस अलर्ट मोडवर आलेले आहेत आणि अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं ऊसाची वाहतूक करणारे अ, ट्रॅक्टर चालक असतील किंवा मालक असतील त्यांना या अ, कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.